स्वतंत्र संगीताला चित्रपटांचा आधार नसतो. येथे कलाकार आपण कसे व्यक्त व्हायचं हे स्वतः ठरवतो. त्यामुळे मराठी मुक्त संगीताला स्टार्टअप असल्यासारखं समजून त्याची सरकार दरबारी नोंद व्हावी आणि मराठी चित्रपटांना जसं अनुदान मिळतं तसं अनुदान मराठी मुक्त संगीतालाही मिळावं अशी अपेक्षा सुप्रसिद्ध गायिका वैशाली सामंत यांनी व्यक्त केली. संगीतकार अजय नाईक आणि कौस्तुभ दबडगे यांच्या पुढाकारानं महाराष्ट्र कलामंच व जस्ट कोलॅब यांच्या वतीनं आयोजित पहिल्या मराठी इंडी म्युझिक अवॉर्ड सोहळ्यात त्या बोलत होत्या. एरंडवणा येथील शकुंतला शेट्टी सभागृहात संपन्न झालेल्या मराठी इंडी म्युझिक अवॉर्ड सोहळ्यात नॉन फिल्मी संगीत क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल यावेळी ज्येष्ठ संगीतकार अशोक पत्की यांना विधान परिषद सदस्य प्रसाद लाड यांच्या हस्ते संगीतरत्न या जीवनगौरव पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं.
आपल्याला रंगमंच नेहमीच, आपलं स्टेज नेहमी तथास्तु म्हणत असतं. कार्यक्रम 9 वाजेपर्यंत आहे. माझं पुढचं 1 मिनिटाचं भाषण आहे. तर सर, आत्ता तुम्ही मला मगाशी म्हणालात की उद्या अधिवेशन आहे वगैरे, तर एक इच्छा मनापासून व्यक्त करू इच्छिते की जसं मराठी चित्रपटांना अनुदान मिळतं तसं आता वेळ आलेली आहे की मराठी मुक्त संगीताला अनुदान मिळायला हवं. स्टार्टअप म्हणूया त्याला आपण. स्टार्टअप म्हटलं की छान छान वाटतं. शेवटी आम्ही इतकी वर्ष तेच करतोय, पण तो स्टार्टअप कुठेतरी सरकार दरबारी नोंदला जावा आणि जेणेकरून सर्व हे जे मगाशी मी हा शब्द वापरला मुसाफिर, कारण स्वतंत्र संगीताला चित्रपटाचा आधार नसतो. प्रत्येक कलाकार स्वतः ठरवतो कसं व्यक्त व्हायचं आहे. तर त्या व्यक्त होण्याला जर का सरकारी पाठबळ मिळालं तर आत्ता जेवढा ऑडियन्स आहे, आत्ता जितके कलाकार इथे आहेत त्याच्या दुप्पट तिप्पट मुंबईत नाही, तुम्हाला जगभर हा कार्यक्रम करायला लागेल. Thank you.
तर मला शब्द हळूहळू सुचायला सुरुवात झाली. असं ते रंगात रंग तो श्याम रंग पाहण्या नजर भीर भीरते, वाट कोणाची बघते, त्या सप्तसुरांच्या लाटेवरुनी साध ऐकुनी होई, राधा ही बावरी हरीची, राधा ही बावरी. अशा रीतीने मुखडा झाला. आता तो शेवट जिथे आम्ही येतो समेवर, तर तिथे अजून काहीतरी पाहिजे असं मला वाटत होतं. राधा ही बावरी डडा डा राधा, म्हटलं डडाडा कोण असणार?
तर म्हटलं हरीजी आहेत ना आपले, राधा ही बावरी हरीची राधा, आणि इतकं स्मूथली गाणं सगळं तयार झालं. त्याला सकाळी फोन केला, स्वप्नील गाणं तयार आहे घेऊन जा म्हणून.
जागतिक महिला दिन आहे, तिचं उत्तर नाही दिलं तर अडचण येईल. अवधूत मला कानात म्हणतो ती तुझी परिषद मागते का बघ. पण निश्चितपणे मला वाटतं की एक मुसाफिरांची टोळी आपण बनवायला पाहिजे आणि हा कार्यक्रम नाही, ती एक चळवळ म्हणून उभी केली पाहिजे. आणि ही चळवळ उभी करत असताना आपण जी मागणी केली अवधूत, आपण तर सगळे संपर्कात सातत्याने असतो, पण निश्चितपणे या अधिवेशन काळात ही मागणी घेऊन आपण अशोक काकांना पण घेऊन जाऊ आणि मुख्यमंत्र्यांकडे मागणीचं पत्र देऊन, कारण जागतिक मराठी दिन आणि मराठी भाषेसाठी आपण सर्वच काही ना काहीतरी करतोय. आणि आता आपल्या सर्वांचा एक चांगला विषय असा आहे की सांस्कृतिक मंत्री म्हणून आशिष शेलार आहेत, जे आपले पुन्हा सर्वांचे मित्र आहेत, त्यामुळे आशिषजींना बरोबर घेऊन आपण सर्वजण या 20 तारखेच्या आधी एक मुख्यमंत्र्यांची भेट घेऊ. मी अजयलाच याची जिम्मेदारी देतो की त्यांनी पुढाकार घ्यावा आणि इंडस्ट्रीसाठी जे काही करता येईल राज्य सरकारकडून किंवा वैयक्तिक पातळीवर देखील ते सर्व करण्यासाठी आज महिला दिनाच्या निमित्ताने मी तिला निश्चितपणे त्या गोष्टीचा शब्द देतो. धन्यवाद.